ओम स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते हो, पुण्याचे श्रीयुत माधवराव रानडे यांच्या लेखाचा पहिला भाग आपण काल ऐकला. त्यामध्ये त्यांच्या मानस मंदिरात आप्पा देवबाप्पा झाले इथपर्यंत आपण ऐकले. त्या पुढचा भाग आज ऐकूया. रत्नागिरीचे माझ्या माहितीतले एक दुराचरणी गृहस्थ आप्पांकडे वारंवार येत, ध्यानालाही बसत. त्यावेळी हे सर्व पाहून मनाला कोड वाटे. आता मात्र पटलं की आप्पांचे असो कोणी चोर असो कोणी साव, तोची दिसे देव आम्हा लागी, हे केवळ शब्द नव्हते तर त्यांचं वागणंही तसंच होतं. अनंत निवासातील त्यांची खोली म्हणजे एक राऊळ, एक पवित्र मंदिर आणि आप्पा म्हणजे त्यातील देव. ही भावना असल्या हरघडीच्या प्रसंगातूनच उगम पावली आहे होती. कोणी निंदा कोणी वंदा, आमचा स्वहिताचा धंदा. स्वरूपाच्या या सम्राटाचा हात राव रंक सुष्ट दुष्ट काळा गोरा, हा या धर्माचा आणि तो त्या धर्माचा, हा पुरुष आणि ही स्त्री, हा कसलाही भेदभाव न करता आशीर्वादासाठी कायम उंचावलेलाच असायचा. जन्म उपनयन हे दोन्ही संस्कार आणि पुनर्जन्माचा प्रसंग अनंत निवासातील त्या पुण्यशील वास्तूत झाल्यानं फुलासंगे मातीस वास लागे असं काहीसं झालं. हिमाचल प्रदेशात सिमल्याजवळ एकोणीसशे त्रेसष्ट साली भारतीय लष्कराच्या इंडियन आर्मी तोफखाना विभागात आर्टिलरी मी राजपत्रित अधिकारी म्हणून रुजू झालो. एकोणीसशे अडसष्टच्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सुट्टीवर मावशीला भेटायला म्हणून पावसला आलो. एक दिवस अगदी ध्यानीमनी नसताना मावशी म्हणाली, अरे तू असा कुठेतरी देशांतरी असतोस, आपल्या लोकांपासून दूर, वेळ आहे, प्रसंग आहे, तू माझं ऐक आणि आप्पांचा अनुग्रह घे. मला खूप हसू आलं. मी मावशीला म्हणालो, अगं अनुग्रह म्हणजे काय चेष्टा आहे की काय? माझा जानव्याचाही पत्ता नाही. एक देवीची आरती आणि पंधराव्या अध्याय सोडल्यास काही पाठांतर नाही. उगाच आपला अनुग्रह घे म्हणजे काय?
पण मावशी कुठलाच युक्तिवाद ऐकून घ्यायला तयार नव्हती. तिनं आपला एकच तगडा लावला, तू अनुग्रह घे, तू अनुग्रह घे. ती म्हणाली, युद्ध प्रसंग आहे, प्रवासातील धोके आहेत, एक ना अनेक. मी म्हटलं, अगं अनुग्रह म्हणजे काय कवच कुंडल आहेत काय? मग तिने आपला रामबाण काढला की मी सांगते म्हणून तरी तू ऐकणार आहेस का? मीही यक्ष प्रश्न केला की आप्पा देतील का मला अनुग्रह? हे ऐकताच तिची कळी खुलली आणि ती लागलीच श्री स्वामींची अनुमती घेऊन आली. माय मरो पण मावशी उरो म्हणतात ते यासाठी. मग ही सुवर्ण संधी जाऊ नये म्हणून तिची एकच धावपळ सुरू झाली. सूचनांची प्रचंड लाट आली. मी नारळ बघून ठेवते, पेढे तेवढे घेऊन ये, पैसे किती आहेत तुझ्याजवळ? म्हणतात ना, संन्याशाच्या लग्नाला शेंडीपासून तयारी. खरं तर अनुग्रहाचा सोहळा म्हणजे अनुग्रहिताच्या दृष्टीने सुवर्ण सोहळा. किती तपस्येनंतर, किती सेवेनंतर हा सुदिन उगवतो साधकाच्या आयुष्यात. तर इथे सद्गुरू एका सामान्याकडे धाव घेत होते. मावशीचं निमित्त करून करुणामूर्तीनं माझ्यासारख्या पामराला जवळ केलं, पदरी घेतलं. अगदी थोड्या वेळातच सर्व तयारी होऊन मी धडधडत्या अंतःकरणानं श्री स्वामींच्या खोलीत पाऊल टाकलं. आजपर्यंत अनेक वेळा ज्या खोलीत बिंदीकत आत बाहेर केलं असेल त्याच खोलीत प्रवेश करताना आज मनात भावनांचा हल्लकल्लोळ उठला होता. विचारांचं काहूर माजलं होतं, ऊर धडधडत होतं. श्री स्वामींच्या प्रेमळ कटाक्षानं आणि स्नेहपूर्ण मंदस्मितानं मी भानावर आलो. त्यांनी नेहमीच्याच आपुलकीनं मला जवळच्या बाकावर बसायला सांगितलं. मावशीनं सांगितल्याप्रमाणे मी त्यांची पाद्यपूजा करताच त्यांनी मला गुरुपरंपरा सांगितली, आपला वारसा समजावून दिला, सोहम प्रक्रिया समजावून दाखविली, करवून घेतली, नित्यक्रम कसा असावा हे सांगितले, महावाक्य सांगितलं आणि विधिवत अनुग्रहित म्हणून आशीर्वाद देऊन माझी रवानगी केली. माझी अवस्था मात्र कानात वारं भरलेल्या वासरासारखी झाली होती. खोलीतून बाहेर पडताच मी धावतच समोरचा जिना चढून माडीवर एकांतात जाऊन समाधी लावायचा प्रयत्न सुरू केला. एखाद्या लहान मुलाच्या हातात नवीन खेळणं मिळावं आणि त्यानं दिवसभर त्याच्याशीच खेळावं असं झालं होतं माझं. आजही अनुग्रहाच्या त्या प्रसंगाची आठवण आली की हसू येतं. आता याला निव्वळ योगायोग कसं म्हणायचं? मग आठवतात स्वामी सत्यदेवानंदांच्या पदाच्या त्या ओळी, पूर्व सुकृताची जोडी दावी संत पाय.
मी स्वामींनी एकोणीसशे अडसष्ट श्री स्वामींनी एकोणीसशे अडसष्ट साली पदरात घेऊन कृपानुग्रह केला. पण एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली श्री स्वामी. या पुढचा भाग आपण उद्याच्या भागामध्ये ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.